Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कर्णिक इनामदार लिपीतील शब्दचिन्हे पाहणार आहोत. याआधी सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवलेला होता, मात्र तो फक्त ऐकू येईल अशा प्रकारचे होता. आता आपण दृकश्राव्य माध्यमाद्वारे सर्व शब्दचिन्हे पाहणार आहोत. सर्वांनी रोज एकदा ह्या व्हिडिओचा सराव करावा. Be ready, start. आहे, आहेत, होत, आहात, आहेस, आ, होता, होती, होतो, होते, होत्या, होतात, नाही, पासून, नाहीत, सर्व, दोन, पुढे, आणि, व, या, का, काही, मी, आपण, पाहिजे, पाहिजेत, पैकी, पूर्वी, आला, आली, आले, आलो, लागू, लोक, लक्ष, उल्लेख, हा, हा, हे, हो, होऊ, ही, तो, ते, ती, परंतु, पण, वेळा, वेळी, पुन्हा, काय, नये, किंवा, जेव्हा, वर, तेव्हा, नव्हता, नव्हती, नव्हते, नव्हतो, नव्हत्या, मुळे, मुळीच, तो, ते, इतका, इतकी, इतक्या, ती, झाला, झालो, झाल्या, जो, झाले, झाली, जे, जवळ, म्हणजे, ऐवजी, झी, अनेक, नंतर, होय, ओ, ठिकठिकाणी, केवळ, वाचून, बाहेर, बाबत, म्हणून, तुम्ही, महत्त्व, आम्ही, एकदा, अधिक, होईल, हल्ली, असा, अशा, असे, अशी, आवश्यक, शंका, सामान्य, समाज, सूचना, आश्वासन, सारा, सारी, सारे, सरकार, सरकारी, सुरू, दुसरा दुसरी दुसरे, जसा जशा जशी जसे, कसा कशी कसे, तसा तशा तशी तसे, सभासद सदस्य, सुद्धा, विश्वास, सांगणे, स्वायत्त स्वातंत्र्य, स्वतः स्वतंत्र, संस्था, माझा माझी माझे माझ्या, आमचा आमची आमचे आमच्या, द्वारा द्वारे राष्ट्रीय, रीतीने रुपया रुपये अराष्ट्रीय, कारण साधारण सुधारणा, कोण कोणी, कठीण एकूण, वर्ष वर्षी, विषय विषयी, विनंती, विशेष अथवा. वास्तविक वस्तुतः वस्तुस्थिती, विशेषतः विशिष्ट, समजत समजतो समजते, दिसत दिसतो दिसते, नसता नसती नसते नसतो नसत्या, आदेश शासन, शेवटी दिवशी, शिक्षण शिवाय उद्देश, असावा असाव्या असावी असावे, दिवस, पेक्षा अपेक्षा, अध्यक्ष, इच्छा लगेच. जाहीर जर जरा जरी, मंजूर मंजुरी, तर तयार तरी तयारी, इतर उत्तर, फार प्रमाणे, परिस्थिती, प्रयत्न, पुरा पुरी पुरे पुरी पुऱ्या, आम्हाला तुम्हाला, म्हणाले म्हणाली म्हणाल्या, खरा खरी खरे खऱ्या, खरोखर, अगर आग्रह, वगैरे गैर, निर्णय निर्माण, चार चर्चा विचार, काल केला देखील, केली केले केल्या, लागला लागलो लागली लागले लागल्या, गेला, गेली, गेले, गेल्या. वेगळा, वेगळी, वेगळे, वेगळ्या. चांगला, चांगली, चांगले, चांगल्या. आणला, आणली, आणले, आणल्या. कोणाला, मला. आभार, आभारी. बरा, बरे, बरी, बऱ्या. बरोबर, दूर. आपला, आपली, आपल्या. पाहिला, पाहिले, पाहिली, पाहिल्या. पाडला, पाडले, पाडली, पाडल्या. पहिला, पहिली, पहिल्या. पडला, पडले, पडली, पडल्या. बाबतीतील, बद्दल, बिलकुल. दिला, दिली, दिले, दिल्या. सारखा, सारखी, सारखे, सारख्या. सगळा, सगळी, सगळे, सगळ्या. कधी. कडे, कोठे, किती. अगदी, लागतो, लागते. उघड, लागतात. ज्या, जातो, जादा. जेथे, जातात, जाते. त्या, तेथे. थोडा, थोडी, थोडे, थोड्या. वाटत, वाटतो, वाईट, वाटते. एवढा, एवढी, एवढे, एवढ्या. करून, करीन. तऱ्हेने, दृष्टीने, दृष्टीनी. ज्याने, ज्यांनी. त्याने, त्यांनी. म्हणतो, म्हणते, म्हणतात. संबंध, संबंधी. तेथून, अत्यंत. सांगत, सांगतो, सांगते, सांगतात. असता, असतो. असती, असते, असत्या. असतात, असोत. येतो, येते. येत, येथे, येतात. मोठा, मोठी, मोठ्या. कार्य करतो, करते. करीत, करिता, करतात. माहीत, माहिती. मुद्दा, मध्ये. तरतूद, तूर्त. कडील, कोठला, कोठली, कोठले, कोठल्या. कडून, कोठून. आल्या, उलट. ज्याला, त्याला. तेथील.
परत, प्रतिनिधी, पुरता, पुरते, पुरती, पुरत्या, देतो, देते, देतात, उद्या, श्रीयुत, सामान्यतः, संमत, संमती, समिती, इच्छितो, इच्छिते, शक्य, अवशक्य, शकतो, शकते, शकतात, अशक्य, साधारणतः, कोणता, कोणती, कोणते, कोणत्या, विरुद्ध, पर्यंत, साऱ्या, दुसऱ्या, अर्थ, अर्थी, अर्थात, सध्या, अहता, व्यर्थ, त्वरित, आई, संपूर्ण, व्हावा, केव्हा, व्हावी, व्हावे, व्हाव्या, नव्हे, समोर, सुमारे, होणार, होणारा, होणारी, होणारे, होणाऱ्या. अशा प्रकारे कर्णिक इनामदार लिपीतील सर्व पाठामधील शब्दचिन्हे आपण 10 मिनिटांमध्ये घेतलेले आहेत. रोज तुम्ही वेळ काढून हे 10 मिनिटांमध्ये याचा व्यवस्थित सराव करावा. 50% लघुलेखन ह्यामध्येच होऊन जाईल. धन्यवाद.